अथर एजन्सीने सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल केलेला आहे, ज्यात त्यांची इलेक्ट्रिक स्कूटर टाटा नेक्सॉन EVला ढकलताना दिसत आहे. आता यामध्ये असं विशेष काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असेल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की टाटा नेक्सॉन EVला एक इलेक्ट्रिक स्कूटर ढकलताना दिसत आहे. आता इलेक्ट्रिक स्कूटर म्हटलं की तिच्यावर जास्त लोड आल्यानंतर ती जास्त चालू शकत नाही. परंतु अथर कंपनीने असा दावा केलेला आहे की त्यांची इलेक्ट्रिक स्कूटर अधिक चांगले टॉर्क जनरेट करते, ज्यामुळे हे शक्य झालेले आहे. व्हिडिओमध्ये एक व्यक्ती अथर स्कूटरवर बसून टाटा नेक्सॉन EVला धक्का देताना दिसत आहे. आता हे खरंच शक्य आहे का, असा प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.